मंडळी नमस्कार. माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आज आपण आलो आहोत पुणे येथील श्री स्वामीनारायण मंदिराला भेट देण्यासाठी. मंदिराच्या जवळच असणाऱ्या या प्रशस्त अशा पार्किंग स्लॉटमध्ये मी उभा आहे. इथला चौफेर व्ह्यू मी तुम्हाला दाखवतो. समोर आपणास जे दिसत आहे तेच आहे येथील श्री स्वामीनारायण मंदिर. मुंबई बँगलोर हायवेला लागूनच पुण्याजवळील न्हरे आंबेगाव रोडवर न्हरे येथे हे मंदिर उभारलेलं आहे. चला आपण आता मंदिराकडे जाऊया. मंदिराकडे जाताना डाव्या बाजूला मोकळ्या जागेत भाविकांसाठी बैठक व्यवस्था तसेच मुलांसाठी एक छोटंसं अम्युजमेंट पार्क देखील आहे. संध्याकाळची वेळ असल्याने इथलं वातावरण अगदी मस्त झालं आहे. सूर्यास्ताच्या या पार्श्वभूमीवर मंदिर अगदी सोनेरी किरणांनी उजळून निघालं आहे. मालवत्या सायंकाळचं एक विलोभनीय दृश्य आपण पाहत आहोत. शहरापासून जवळ असल्याने पर्यटक भाविक या मंदिराला मोठ्या संख्येने भेट देतात. भारतीय प्राचीन शिल्पशास्त्रानुसार बांधलेल्या या मंदिराचे फेब्रुवारी 2017मध्ये उद्घाटन झालेले आहे. हे श्री स्वामीनारायण मंदिर जवळपास 33,500 स्क्वेअर फीट एवढ्या एरियात बांधलेलं आहे. या मंदिराची उंची साधारण 75 फूट, लांबी 184 फूट आणि रुंदी 181 फूट आहे. चला मंदिरात जाऊन आपण श्री स्वामीनारायणाचं दर्शन घेऊया.
दर्शन करून आम्ही प्रसन्न चित्ताने मंदिराच्या बाहेर आलो. खरोखरच खूप छान मंदिर आहे हे. आतील मूर्ती इतक्या सुंदर आणि रेखीव आहेत की त्या पाहताना आपण मंत्रमुग्ध होऊन जातो. मंदिराबरोबरच मंदिराच्या बाहेरील आजूबाजूचा परिसरसुद्धा खूप चांगल्या पद्धतीने मेंटेन केलेला आहे. दाक्षिणात्य शिल्पशैलीत बांधलेलं हे मंदिर. या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे हे मंदिर संपूर्णतः दगडी बांधकामात असून कुठेही स्टीलचा वापर केलेला नाही. कोरीव काम केलेल्या लाल गुलाबी राजस्थानी दगडात सर्व बांधकाम आहे. एक आध्यात्मिक केंद्र आणि धार्मिक पर्यटन क्षेत्र अशी या श्री स्वामीनारायण मंदिराची ख्याती आहे. येथे आल्यावर मनाला एक नवचैतन्य प्राप्त होते. शरीरात एक अलौकिक ऊर्जा संचारल्याची जाणीव होते. शहराच्या जवळच अगदी निसर्गरम्य वातावरणात साकारलेल्या या मंदिराला आपणही नक्की भेट द्या आणि श्री स्वामीनारायणाच्या दर्शनाचा लाभ घ्या. मंदिरात दर्शनाची वेळ सकाळी 7 ते 12 आणि संध्याकाळी 4 ते 8:30 अशी आहे. संपूर्ण मंदिर परिसर फिरून या पवित्र वास्तूच्या आवारात आम्ही काही काळ विसावलो. इथे थोडा वेळ विश्रांती घेऊन आम्ही आता घराकडे परतत आहोत. हे स्वामीनारायण मंदिर आणि इथला परिसर या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपणास दाखवायचा प्रयत्न केलेला आहे. हा व्हिडिओ आपणास कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, पर्यटन करा, छंद जोपासा आणि आनंदी राहा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.